Shiv Sena actually फुटली तरी कुठे काय विखुरलेली बिलकुल नाही आहे, संपली तर बिलकुलच नाही. कारण आमच्याकडे मातोश्री आणि ठाकरे ब्रँड आहे. हा नुसता महाराष्ट्रात नाही आहे तर पूर्ण देशामध्ये हा ब्रँड आहे आणि हा कधीच संपणार नाही. मोदीची गॅरंटी आहे ती, त्या गॅरंटीला व्हॅल्यूच बिलकुल काहीच नाही आहे.
अनितपूर जो आहे तो असं म्हटलं जातं की बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला, तिथे टक्कर कशी द्या?
आता कोणाचे किल्ले बिल्ले राहिलेले नाही, आता फक्त एकच किल्ला राहिलेला, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा किल्ला राहिलेला.
हवा कोणाची?
शिवसेना. आम्हाला तरी शिवसेनाच पाहिजे, हवा कोणाची असो, पण आम्हाला Uddhav Thackeray पाहिजेत.
काय वाटतं PALGHAR जिल्ह्यामध्ये हवा कोणाची?
एकच आहे मशाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
अरे आवाज कुणाचा? Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. PALGHAR Loksabha निवडणुकीच्या उमेदवार Uddhav Thackeray गटाच्या भारतीताई कामडी यांचा आज उमेदवारीचा अर्ज भरला जाणार आणि त्यासाठी खुद्द शिवसेनेचे Aditya Thackeray येणार आहे. असं असताना शिवसैनिकांमध्ये प्रचंड उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. जाणून घेऊया आपल्यासोबत यावेळेला शिवसैनिक आहेत. ताई, नाव सांगा तुमचं, कुठून आलात तुम्ही?
वसई. वसई.
कहाँ से आई है?
हाँ, वसई.
वसई में क्या समस्या है?
समस्या तो बहुत है.
समस्या तो बहुत सारा है.
किसको सपोर्ट करने आई है?
हाँ, उद्धव जी को.
उद्धव जी को सपोर्ट करने आई है. ताई, नाव सांगा तुमचं.
रश्मी राव.
कुठे राहता तुम्ही?
वसईला.
वसईला राहता.
हो हो.
वसईमध्ये काय प्रश्न आहेत जे गेल्या अनेक वर्षापासून खासदारांनी सोडवले नाहीत, तुम्हाला काय वाटतं?
गेले तीस वर्ष मी कार्यरत आहे. तीस वर्षात आमचं एकही काम झालेलं नाही. आम्ही रस्त्यावरची बरीचशी आंदोलनं केली, पण प्रत्येक प्रश्नाला भेडसावणाऱ्याला आम्ही नेहमी शिवसेना हा पक्षच त्याच्यासाठी आहे आणि त्याची त्याच्यामध्ये महिला आघाडी आमची इतकी सक्षम आहे. आम्ही नेहमी रस्त्यावर उतरून उतरूनच फक्त वाद केलेले आहेत, बाकी दुसरं काही झालेलं नाही.
शिवसैनिकांनी नेहमीच रस्त्यावर उतरून काम केलेलं आहे. ताई, नाव सांगा.
योगिता तिथे.
काय वाटतं तुम्हाला PALGHAR मध्ये हवा कोणाची?
शिवसेना. आम्हाला तरी शिवसेनाच पाहिजे, हवा कोणाची असो, पण आम्हाला Uddhav Thackeray पाहिजेत.
Uddhav Thackeray का पाहिजेत?
कारण त्यांनी त्यांच्यासारखा मुख्यमंत्री अजूनपर्यंत तरी झालेला बघितला नाही.
ताई, नाव सांगा तुमचं.
उषा मराठे.
कुठे राहता तुम्ही?
वसई. वसई विधानसभा संघटक.
वसई विधानसभा संघटक आहात तुम्ही. वसईमध्ये ज्या काही प्रश्नांची उत्तरं आतापर्यंत मिळाली नाहीत ती उत्तरं भारतीताई देणार का?
नक्की.
नक्की देणार.
नक्की, हंड्रेड पर्सेंट.
काय वाटतं PALGHAR जिल्ह्यामध्ये हवा कोणाची आहे?
एकच आहे मशाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे. अजून कोण असणार?
किती मतांनी विजय होणार?
दोन लाखाने.
दोन लाखापेक्षा जास्त मतांनी.
जास्त लीड घेऊन. पहिल्या दिवसापासून लीड कोणाचं, शेवटपर्यंत जी लीड आहे ती शेवटपर्यंत राहणार.
म्हणजे आपण पाहू शकतो की शिवसैनिकांमध्ये प्रचंड उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. काका, जुने शिवसैनिक आहात, बरोबर आहे? शिवसेनेमध्ये फूट पडली, निघून गेले, आज राजेंद्र गावितांना तिकीट नाकारलं आहे, कुठेतरी उत्तर दिलेलं आहे का शिवसैनिक?
शिवसेना ऍक्च्युली फुटली तरी कुठे काय विखुरलेली बिलकुल नाही आहे, संपली तर बिलकुलच नाही. कारण आमच्याकडे मातोश्री आणि ठाकरे ब्रँड आहे. हा नुसता महाराष्ट्रात नाही आहे तर पूर्ण देशामध्ये हा ब्रँड आहे आणि हा कधीच संपणार नाही याची तुम्हाला इकडे गॅरंटी देतो. मोदीची गॅरंटी आहे ती, त्या गॅरंटीला व्हॅल्यूच बिलकुल काहीच नाही आहे, ती संपलेली गॅरंटी आहे. जाता जाता शेवटी माणूस जरा हातपाय मारतो ना, तशी त्याची गॅरंटी आहे. बाकी याच्या पुढे काही जास्ती बोलायचं नाही, तुम्हाला सगळंच माहिती आहे. आमच्यापेक्षा तुम्ही फिरत असता, हवा कोणाची आहे, गरम आहे की थंड आहे, हे सगळं तुम्ही जाणताय. तर मला तुमच्याकडनं तुम्ही मला सांगा हवा कोणाची आहे.
नाही, पण हवा जरी असली तरी येणाऱ्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर PALGHAR मध्ये पहिल्यापासूनच पेच होता. बहुजन विकास आघाडीने लपून छपून उमेदवारीचा अर्ज भरला, त्याच्या मागे काय कारण आहे?
आम्हाला कुठचा जनबिन आम्ही नाही ओळखत कोणाला. आम्हाला फक्त एकच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाकी आम्हाला कोण कुठचं काय माहिती नाही, काय कुठचा कोणाचं काही असून दे, आम्ही लढणार म्हणजे लढणार, बस आणि जिंकणार.
आपल्याला जर पाहिलं तर शिवसैनिकांमध्ये चैतन्य पाहायला मिळतो. सर, नाव सांगा ना तुमचं.
संजय गुरव, नवघर माणिकपूर शहर प्रमुख.
नवघर माणिकपूर, गेल्या वर्षी आपण जर पाहिलं तर चुळा गाव पाच दिवस पाण्याखाली होता, त्याचं उत्तर काय द्या?
नाही, चुलणा गाव पाण्यामध्ये होता, फक्त चुलणा नाही, पूर्ण वसई तालुका पाण्यामध्ये होता. आणि हे गेल्या तीस वर्षात जे इथे विकास कामं झालेली आहेत ना, हे त्याच्यातून दिसून येतात. तिथल्या स्थानिक जो महानगरपालिका, या महानगरपालिकेचा भ्रष्टाचार आहे, याला आज भ्रष्टाचार ह्या वसई जे पाण्याने भरते त्याला कारणीभूत आहे. पान पाऊस दरवर्षी पडतो, नेहमी पडतो, तेवढं तेवढाच पडतो, काही जास्त नाही पडत. परंतु एका साईडला बिल्डिंगच्या परवानग्या देताना तुमची जी ड्रेनेज सिस्टम आहे ती ड्रेनेज सिस्टम बरोबर नसल्याने, शिवाय खाडी खाडीच्या माध्यमातून जे पाणी शहरात घुसतंय ते पाणी बंद करण्यासाठी जी सिस्टम आहे ती ह्या महानगरपालिकेकडे नाही. महानगरपालिका फक्त आणि फक्त भ्रष्टाचार याच्यामध्येच गुंतलेली आहे, त्याच्यामुळे वसईकर सर्व पाण्यामध्ये आहेत.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर वसई डुबण्यामागचं कारण देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
ज्या ज्या विभागामध्ये पाणी साचलेलं आहे त्या त्या विभागाकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पाण्यासारखं वोटिंग होणार, हे लक्षात ठेवा.
क्या बात आहे, क्या बात आहे. सर, नाव सांगा ना तुमचं.
शशीभूषण शर्मा, नवघर माणिकपूर उपशहर प्रमुख.
माणिकपूर जो आहे तो असं म्हटलं जातं की बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला, तिथे टक्कर कशी द्या?
आता कोणाचे किल्ले बिल्ले राहिलेले नाही, आता फक्त एकच किल्ला राहिलेला आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा किल्ला राहिलेला आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर या ठिकाणी जी शिवसैनिकांची गर्दी आपल्याला प्रचंड गर्दी पाहायला मिळते. इथून जर आपण पाहिलं तर शिवसैनिकांचा जो ताफा आहे तो PALGHARच्या दिशेने जाताना आपल्याला दिसतोय. Bharti Kamdi यांच्या उमेदवारी अर्जाला प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. असं जर पाहिलं तर Bharti Kamdi यांचा उमेदवारी अर्ज भरतानाचा शक्ती प्रदर्शन शिवसैनिक प्रचंड प्रमाणात करतायत. Top ten Maharashtra news, Palghar.